स्वागत आहे. तर आज आपण हरभऱ्याच्या पानाची भाजी बनवत आहोत. मस्त चमचमीत ही भाजी खूप छान लागते आणि कमी साहित्यामध्ये होते. अगदी तेल मिठामध्ये ही भाजी बनवून तयार होते. कोणी म्हणजे कांदा लसूण टाकू शकता तुम्ही, पण मी साधीच करते, म्हणजे फक्त लाल तिखट आणि मीठ, बाकी काहीही टाकत नाही. तर मस्त लागते. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता आणि हिवाळ्यामध्येच मिळते ही भाजी. माझ्या आईने मला पाठवली होती, तर थोडीशी सुकली होती, पण म्हटलं चला तुमच्यासोबत या भाजीचा व्हिडिओ शेअर करूयात. तर मस्त ही हरभऱ्याची भाजी मी काय केलं, सुकली होती त्यामुळे थोडीशी धुवून घेतली आणि वरूनसुद्धा थोडंसं पाण्याचा हात मारते, कारण ही भाजी सुकली होती, तर मग ते शिजायला थोडंसं पाणी टाकावंच लागते. जर आपल्याला ताजी कोवळी भाजी मिळाली तर पाणी टाकायची गरज पडत नाही, वाफेवरच ही भाजी शिजून तयार होते. आता बघा तेलामध्ये मी ही भाजी टाकली, थोडंसं पाण्याचा हात मारला आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता लाल तिखट टाकून घेते, लगेच मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 1-2 मिनटंच वाफून घ्यायची ही भाजी. आपली हरभऱ्याची चविष्ट भाजी तयार होते. काही ठिकाणी यात हिरवी मिरचीसुद्धा टाकतात, पण मी साधी सिंपल आपली म्हणजे ज्या हरभऱ्याच्या भाजीची मूळ चव आहे ती लागली पाहिजे म्हणून फक्त तिखट मीठच टाकलेलं आहे. आता दीदी मस्त चपात्या बनवून घेते बघा. मी हरभऱ्याची भाजी बनवून घेतली. आता दीदीला म्हटलं, दीदी चपात्या आज तू बनव. ती बनवत असते कधी कधी, पण मग आज म्हटलं चला <laughs> दीदीचासुद्धा चपात्या बनवता वेळेस व्हिडिओ घेऊ. इकडे मस्त तुरीच्या दाण्याची आमटीसुद्धा बनवलेली आहे. आज आमचा मस्त मेनू आहे बघा. तर माझ्या मुलाचे मित्रसुद्धा येणार आहेत जेवायला, तर त्यांनी म्हणजे माझ्या मुलाने सांगितलं आहे पावभाजी बनव, मित्रमंडळी जेवायला येणार आहेत. तर आता ह्या आमचा सकाळचा स्वयंपाक झाला आहे, समजा होत आला आहे. दीदी मस्त चपात्या बनवत आहे इकडे आणि ही पावभाजीची तयारीसुद्धा मी केलेली आहे. तर पाव गरम करून घेते. आम्ही भाजीपोळी खाणार आहोत आणि म्हणजे माझ्या मुलाच्या मित्रांसाठी मी पावभाजी बनवत आहे. तर हे मसाले वगैरे टाकून घेतलेले आहे, टोमॅटो, कांदा, लसूण छान असं तेल आणि बटरमध्ये परतून घेतलं आहे. इकडे भाजीसुद्धा ज्या मिक्स भाज्या असतात त्यासुद्धा कुकरमध्ये अशा शिजवून घेतल्या आणि मॅश करून घेतल्या आहे मॅशरने. पावसुद्धा गरम करून घेतले आहे, म्हणजे कसं एकदाच घाई गडबड नको व्हायला म्हणून मी सर्व असं नियोजन करून हे तयारी केली आहे. आणि पावभाजी बनवली की लगेचच माझ्या मुलाचे मित्र शाळेतूनच आले होते आमच्याकडे जेवायला. तर आज शेवटचा पेपर होता त्यांचा आणि सर्वजण इथे माझ्याकडे जेवायला आले होते. तर छान बघा हे मुलं जेवण करत आहेत. हे आमच्या अभिनवचे मित्रमंडळी आहेत बघा. तरी अजून काही आले नाहीत, म्हणजे ते दूर राहतात म्हणून आले नाहीत. आणि आता सर्व झाल्याच्यानंतर ही एक झाडू जास्त दिवस कसा टिकवायचा ही टिप्स आहे सर्वांसाठी. तर इथे मी म्हणजे खराटा असो, झाडू असो किंवा मग पोछा असो, आपण घर पुसतो तो पोछासुद्धा मी असाच याला काय करते, एक दोरी बांधून घेते आणि त्याला थोडंसं असा हँडल टाईप करायचं, गाठ बांधून, म्हणजे तो अडकवता येईल आपल्याला. तर झाडू असा इकडे तिकडे न टाकता किंवा मग असा उभा न ठेवता मी त्याला दोरी बांधून वरती असा अडकवून ठेवते, म्हणजे तो ओलाही राहत नाही आणि इकडे तिकडे असा पडलेला पण आपल्याला दिसत नाही. असा अडकवून ठेवायचा, छान दिसतो. तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ.